नमस्कार नांदेडकर, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये, ज्याचं नाव आहे the ultimate Nandedkar. आणि सर्वात पहिले तुम्हाला गुरु नानक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण तुम्हाला स्पेशल ठिकाणी घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी गाड्यांचा एकदम दणदणीत स्टॉक आहे आणि एकदम उत्कृष्ट कंडिशन मध्ये या ठिकाणी गाड्या अवेलेबल आहेत. ते म्हणजे विजया मोटर्सला. विजया मोटर्स हे नमस्कार चौक पासून थोडस दुरीवर आहे. या ठिकाणी तुम्ही या आणि गाड्यांचा स्टॉक पहा. तर आता व्हिडिओच्या माध्यमात तुम्हाला गाड्यांचा आपण भरपूर स्टॉक दाखवूया. चला तर न वेळ घालता बघूया स्टॉक. मित्रांनो, आता आपण भेटत आहोत विजया मोटर्सच्या ऑनरशी, ज्यांचं नाव आहे प्रवीण पांचाळ सर. तर ते आपल्याला गाडीबद्दल डिटेल सांगतील. तर सर्वात पहिले आपल्या व्हिडिओची गाडी आहे मारुती सुझुकी अर्टिगा न्यू मॉडेल. तर याबद्दल डिटेल सांगा.
नमस्कार सर, ही गाडी आहे 2019 model, first owner, diesel VDI hybrid.
नमस्कार.
गाडी चाललेली आहे 91,000 किलोमीटर. सर्व्हिस हिस्ट्री आहे, पूर्ण ओरिजिनल गाडी आहे, seal to seal, non accident किंवा इंजनचं वगैरे कुठलंही काम न झालेली. याची प्राइस कोट करतोय आपण 11,30,000. बसल्यावर आपण कमी जास्त करू.
गाडी म्हणजे रेडी टू यूज आहे.
रेडी टू यूज आहे. एक सर्व्हिसिंग करा आणि यूज करा.
सर्व्हिसिंग करा, यूज करा. गाडी नंबर 1 कंडिशन मध्ये आहे. मी आधी गाड्या भरपूर पाहिलेल्या आहेत. तर ही अर्टिगाची डिटेल होती. आता आपण पाहूया नेक्स्ट गाडी. आपण पाहिला अर्टिगाचा ब्रँड जे मारुती सुझुकी बनवते. आता आपण पाहतोय हुंडाईचा ब्रँड व्हेन्यू. तर व्हेन्यू बद्दल सर डिटेल.
ही हुंडाईची वेन्यू आहे, 2021 मॉडेल, डिझेल, फर्स्ट ओनर गाडी आहे. 68,000 चालली आहे, ओरिजिनल सर्व्हिस हिस्ट्री. गाडी फर्स्ट ओनर आहे. डिझेल मध्ये गाडीचं 20+ मायलेज येते. गाडी एकदम टाईट कंडिशन आहे, non accident, service history.
Diesel गाडी आहे सर?
डिझेल गाडी आहे.
डिझेल गाडी आहे आणि 60,000 चाललेली आहे, फर्स्ट ओनर गाडी. तुम्हाला भेटणार नाही ह्या किमतीत. किंमत काय म्हणले?
डिझेल मध्ये कमी चाललेली गाडी सहसा नाही येत, खूप कमी येते सर.
नाही नाही भेटत. हो, डिझेल मध्ये जास्त गाड्या चालतात, तर त्यामुळे इथे कमी चाललेली गाडी तुम्हाला भेटत आहे. सर, ऑनर काय म्हणले?
First owner sir.
फक्त फर्स्ट ओनर. या तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलचं नाव घेऊन येतात सर, निगोशिएशन करते थोडंफार.
बिलकुल बिलकुल.
हुंडाई क्रेटा आपल्या पुढे आलेली आहे. हुंडाई क्रेटा बद्दल सुद्धा आपण सराकडून डिटेल जाणून घेऊया. सांगा.
ही हुंडाईची क्रेटा आहे, E+ model, 2019चं मॉडेल आहे. परत ही सुद्धा फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी चालली आहे 1,08,000, सर्व्हिस हिस्ट्री. गाडीची किंमत आपण ठेवली आहे 9,60,000. आपण बसल्यावर कमी जास्त करू.
बर, फ्युल व्हेरियंट काय सर गाडीचा?
डिझेल गाडी आहे, E+.
डिझेल.
गाडीला जवळपास 1.5-1 लाख रुपयाची ऍसेसरीज आहे. अलाय व्हील, चारी टायर नवीन आहेत.
1.5-1 लाख रुपयाचे ऍसेसरीज गाडीमध्ये इन्स्टॉल केलेले आहेत आणि एकदम उत्तम कंडिशन मध्ये गाडी आहे. 2019 ची आहे, 1,08,000 चालले, 2019 ची गाडी. तर या पटकन तुमच्या आवडीची प्रत्येक गाडी या ठिकाणी तुम्हाला भेटेल. कंडिशन पण एकदम कडक आहे. तर आपण नेक्स्ट गाडी पाहूया.
तुम्हाला पाहिजे असेल 5 सीटर गाडी आणि बजेट पण तुमचा कमी असेल, चांगल्या बजेटमध्ये पाहिजे असेल तुम्हाला, तर इथं आहे i20 गाडी हुंडाईची. तर i20 बद्दल सर माहिती सांगा.
ही हुंडाईची छोटी फॅमिली Car आहे. 2019 मॉडेल आहे. i20 Magna petrol गाडी आहे. फर्स्ट ओनर आहे. किलोमीटर चालली आहे 96,000 आणि प्राइस कोट करतोय आपण 5,25,000.
5 लाख फक्त 96,000 चाललेली आहे. प्राइस त्यांनी कोट करतात 5.25. त्यामध्ये पण थोडंफार निगोशिएशन आहे अवेलेबल. तर गाडी इथं अवेलेबल आहे, जास्त वेळ राहणार नाही गाड्या इथं. का? कारण की कंडिशन पण चांगली आहे. एवढ्या चांगल्या गाड्या तुम्हाला भेटणार पण नाही दुसरीकडे. या गाड्या भले डिस्कंटिन्यू झाल्या असतील, पण या गाड्या आत्ताही डिमांड मध्ये आहेत. ही आहे फोर्डची इकोस्पोर्ट गाडी. एकदम मजबूत गाड्या आहेत या. तुम्ही या गाडीला परचेस कधी पण करू शकता. गाडीला कोणताही प्रॉब्लेम वगैरे काही नाहीये. सर, डिटेल सांगा इकोस्पोर्ट बद्दल.
ही 2017 मॉडेल आहे. परत फर्स्ट ओनरच, जसं आपल्या सगळ्या गाड्या आहेत. फर्स्ट ओनर गाडी आहे. डिझेल, टायटॅनियम प्लस, चार airbag, button start, automatic AC, inbuilt music system, reverse camera सगळं येईल. गाडी फर्स्ट ओनर आहे. 80,000 चालली आहे, सर्व्हिस हिस्ट्री. गाडीची किंमत सांगतोय आपण 6,80,000.
6,80,000. एकदम चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे. या गाडीची टेस्ट ड्राईव्ह सुद्धा मी घेतली होती आणि इकोस्पोर्टचा ब्रँड आहे ना, कोणी पण लगेच घेऊन जातं, कारण की इकोस्पोर्ट लोकांची आवडती गाडी आहे. गाडीची कंडिशन मध्ये चांगली आहे आणि सिल्वर कलर मध्ये गाडी असणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल ॲव्हरेजेबल गाडी आणि तुमची फेवरेट गाडी आता आपल्या पुढे आहे मारुती सुझुकी डिझायर, ज्या गाडीची डिमांड भरपूर आहे. सर, डिटेल सांगा गाडी.
ही डिझायर 2022 मॉडेल आहे. Petrol CNG, company CNG आहे.
Petrol plus CNG.
Petrol plus CNG, 30+ average देते गाडी सीएनजी वर. गाडी सेकंड ओनर मध्ये आहे. 94,000 किलोमीटर चालली आहे गाडी. चारही टायर ब्रँड न्यू आहेत गाडीचे. गाडीची किंमत आपण काढली आहे 8 लाख रुपये.
8 लाख रुपये.
बसल्यावर कमी जास्त करू.
कमी जास्त होईल. 8 लाख रुपये फक्त म्हणायची प्राइस आहे. या या ठिकाणी आणि कमी जास्त होईल त्याच्यामध्ये. एकदम चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे आणि MH 48 passing मध्ये आहे. इथं तुम्हाला फर्स्ट आणि सेकंड ऑनर मध्ये जास्त गाड्या भेटतील. आता आपण पाहत आहोत स्विफ्टची VDI गाडी, जे गाडी आता इथं सराकडे अवेलेबल आहे. सर, गाडीबद्दल डिटेल्स सांगा.
ही आहे मारुती स्विफ्ट, 2016 मॉडेल, VDI diesel, family car मध्ये सगळ्यात जास्त चालणारी मायलेज वाली गाडी. 2016 मॉडेल आहे, सेकंड ओनर आहे. या पण गाडीचे चारही टायर नवीन आहेत. मेकॅनिकली गाडी एकदम टाईट कंडिशन आहे. नॉन ऍक्सिडेंट गाडी 1,05,000 किलोमीटर चालली आहे.
सर्व्हिस रेकॉर्ड सोबत तुम्हाला इथून गाडी भेटेल आणि गाडीमध्ये थोडंसं पण टचअप नाही. गाडी वेल यूज आहे आणि घ्या आणि गाडी चालवा.
आपण भरपूर गाड्या पाहत आहोत. सराकडून आता पहिले तर हे जाणून घेऊया, सर, गाड्या घेण्यासाठी कुठे यावं लागेल आपल्याला?
आपला ऍड्रेस आहे विजया मोटर्स, नमस्कार चौक, बायपास रोड. पहिलंच दुकान आहे बायपास रोडवर डाव्या हाताला, नांदेड.
या ठिकाणी या पटकन, गाड्या आहेत भरपूर. आता आपण बलेनोकडे आलेलो आहेत आणि आता आपण सराकडून बलेनोची डिटेल जाणून घेऊया. Sir, detail.
Baleno 2018 model आहे, petrol, Zeta model, almost top model आहे हे जवळपास. गाडीमध्ये की बटन स्टार्ट आहे, गाडी कीलेस एंट्री आहे. पेट्रोल मध्ये गाडीचा ऍव्हरेज 20+ येईल. गाडी फर्स्ट ओनर मध्ये आहे. गाडीची किंमत सांगतोय आपण 4,90,000.
ही पण गाडी फर्स्ट ओनर आहे. सर, किती चाललेली आहे गाडी?
गाडी चालली आहे 68,000.
फक्त 68,000. आणि किंमत काय म्हणली सर?
4,90,000.
4,90,000 मध्ये त्या पण निगोशिएशन अवेलेबल आहे. तर गाडी इथं अवेलेबल आहे, पटकन या, गाडी तुम्ही परचेस करा. MH 26 passing टॉयोटाची इनोवा, जे VIP गाडी आहे, याबद्दल सर डिटेल सांगतील, सांगा.
इनोवा व्ही मॉडेल आहे, 2013चं मॉडेल आहे. गाडी डिझेल आहे, टायर वगैरे कंडिशन आहे, इंजिन टाईट आहे गाडीचं. गाडीचा प्राइस सांगतोय आपण ₹5 लाख.
₹5 लाख प्राइस आहे आणि 2013ची आहे ना सर?
2013.
2013 गाडी आहे इनोवा. इनोवा तुम्हाला पाहिजे असेल, या विजया मोटर्स मध्ये गाडी तुमच्या घरी घेऊन जा. विजया मोटर्स येथे याच्या आधी भरपूर गाड्यांचा स्टॉक होता, ते गाड्या या सेल झालेल्या आहेत. आता इथं नवीन स्टॉक अवेलेबल आहे. आपण तुम्हाला भरपूर गाड्या दाखवलेल्या आहेत, त्याच्यात एक टॉयोटा इनोवा शेवटची होती, पण त्या व्यतिरिक्त अजून एक स्पेशल गाडी तुम्हाला शेवटची आपण दाखवणार आहोत. ती गाडी एकदम डिमांडेड आहे. ती गाडी पाहण्यासाठी व्हिडिओमध्ये असंच बनून राहा. चला तर तुम्हाला दाखवूया ती स्पेशल गाडी. नांदेडकर, ही होती आपली स्पेशल गाडी. ही आहे महिंद्राची XUV 500 W10 model, जे टॉप मॉडेल आहे आणि प्राइसिंग पण हिची एकदम स्पेशल राहणार. सर, सांगा डिटेल.
2015 मॉडेल आहे, सेकंड ओनर, VIP number आहे, टॉप मॉडेल आहे गाडीचं. गाडीची किंमत आपण 7,40,000 सांगतो फक्त. गाडी 7 सीटर आहे, टॉप मॉडेल आहे. गाडीला sunroof, button start, cruise control, गाडी सहा एअरबॅग, seater, all features आहे गाडी.
ऑल फीचर सोबत गाडी available. सगळे फीचर गाडीमध्ये अवेलेबल आहे. सर, ऑनर किती म्हणले?
Second owner.
Second owner.
Second Running गाडी चालली आहे 97,000.
Running sir? फक्त 97,000 गाडी चाललेली आहे आणि एकदम स्पेशल कलर आहे गाडीचा. आणि गाडीचं इंटेरियर आपण तुम्हाला आता दाखवूया.
आपण सगळ्या गाड्यांचे डिटेल जाणून घेतलेले आहे. तर आता विजया मोटर्स येथे व्हिजिट कसं करायचं यासाठी आपल्याला ऍड्रेस लागेल, तर सरांकडून ऍड्रेस जाणून घेऊया. सर, एक
तर आपला ऍड्रेस आहे विजया मोटर्स, नमस्कार चौक. नमस्कार चौकातून राईट घेतल्याच्या नंतर तुम्ही 2 मिनिटाच्या अंतरावर लेफ्टला पहिलं दुकान आहे विजया मोटर्स. तिथे तुम्हाला सगळा स्टॉक मिळेल.
नमस्कार चौक पासून एकदमच जवळ आहे. सर, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 9970843953.
प्रवीण सर तुम्हाला सहकार्य करतील, तुम्ही कॉन्टॅक्ट करून सुद्धा येऊ शकता. तर या ठिकाणी गाड्यांचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. आता इथे सरांना विचारूया आपण की सर, फायनान्स बद्दल काय काय सुविधा आहे आपल्याकडे?
तर आपल्याकडे चार पाच फायनान्स कंपन्या अवेलेबल आहेत. कुठल्याही फायनान्सचा आपण कुठल्याही गाडीवर आपण फायनान्स उपलब्ध करून देऊ तुम्हाला. कमी व्याजदर आणि कमी कागदपत्रांमध्ये आपण व्याजदर कमी असलेलं फायनान्स तुम्हाला करू.
बर सर, मिनिमम सिबिल किती लागेल?
तर मिनिमम 700+ लागेल.
700 प्लस.
700+ लागेल.
700+ सिबिल असेल तुमचा, या तुम्हाला लोन करून मिळेल. सर खूप प्रयत्न करतील तुम्हाला लोन करून गाडी मिळवून देण्याचा. असंच चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला. तर भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. जय महाराष्ट्र.